आज आपण अतिशय बारीक अशी दोरी करणार आहोत आणि हे दीड इंचाच्या आपण हे पट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढी दोरीची लांबी हवी आहे तेवढी तुम्ही पट्ट्या घेऊ शकता. अतिशय बारीक अशी ही आपली पायपिंग येणार आहे आज आणि आपण हे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे, जेणेकरून पायपिंगला कुठं जाडपणा येणार नाही, हे काळजी घ्यायची आहे. आणि व्यवस्थित असं जॉईंट केल्यावर आपण छान असं बारीक असं कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून कपडाही उकलणार नाही आणि आपला जॉईंटही मोठा दिसणार नाही तिथं. तशा पद्धतीने आपण ही पायपिंग आता पाहू शकता, आपण ही मध्ये पायपिंग टाकलेली आहे, दोरा पायपिंगचा दोरा टाकलेला आहे आणि आपण आता इथे टिच करून घ्यायचं आहे. एकदम असं बारीक टिच करून घ्यायचं आणि आपण जशी पायपिंगची गळ्याची दोरी बनवतो म्हणजे गोटपट्टी बनवतो तशीच बनवायची, पण थोडंसं लूज ठेवावं लागतं, कारण दोरी मागं पुढं होण्यासाठी बारीक हे जास्त बारीक न करता थोडंसं लूज असं सोडायचं, जेणेकरून मागची दोरी आपल्याला पलटता येईल इतकी आपण हे बारीक ठेवायचं आहे. प्रॅक्टिस तुम्ही केली तर नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होईल आणि जशी प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचं फास्ट दोरी होती. आता ही दोरी बनवायला सुरुवातीला मला अर्धा अर्धा तास लागायचं आणि एकदम बारीक दोरी, आणि गिऱ्हाईकाला कसं एकदम बारीक दोरी हवी असती, जेणेकरून त्यांची फिनिशिंग, ब्लाऊजची फिनिशिंग आणि त्यांची आवड पाहून आपण हे एकदम बारीक अशी ही दोरी बनवायची प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर दोरी म्हणजे गिऱ्हाईक सांगत असेल आणि दोरी जर जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीने दोरी बारीक बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे, पण सुरुवातीला वेळ जास्त लागतो. मलाही लागला, अर्धा पाऊण तास लागायचा कधी कधी, इतकी बारीक दोरी. जसं जसं तुमचं प्रॅक्टिस होईल तसं तसं तुम्हाला ते पटकन येईल. तर आणि ह्या दोरीचे मी पन्नास रुपये एक्स्ट्रा घेते, कारण एक खूप वेळ जातो. कमीत कमी एक दोरी बनवायला पंधरा ते वीस मिनटं लागतात. त्यानुसार आपण आपले पैसे त्यांच्याकडनं गिऱ्हाईकाकडनं घ्यायचे. तर मी एका दोरीला पन्नास रुपये घेते, कारण हे दोरीला खूप वेळ लागतो. पाहू शकता तुम्ही, बारीक अशी दोरी आहे, त्याच्यामुळं आपण आपल्या वेळेचा पैसा घ्यायचा. एक्स्ट्रा पन्नास रुपये तुमच्या, तुम्ही जसे ब्लाऊजची शिलाई घेता, जसं गिऱ्हाईक आहे त्यानुसार तुम्ही तुमच्या गिऱ्हाईकाला पैसे लावू शकता. मी तर ह्या दोरीचे पन्नास रुपये लावते, कारण खूप वेळ जातो.
पण फिनिशिंग खूप जबरदस्त येते दोरीची आणि ब्लाऊजला लूक खूप छान येतं. तर मी अशी दोरी करत असते, पाहू शकता. अतिशय सोपी आहे सुरुवात, थोडंसं वेळ लागतो, पण एकदा का जमलं तर आपल्याला काय आयडिया असतात त्या समजून जातात, करत राहायला पाहिजे. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. एकदम बारीक अशी दोरी आणि आपल्या वेळेचे पैसे मिळाले की आपलं मन समाधान होतं आणि आपल्या वेळेचा पण उपयोग होतो आणि गिऱ्हाईक पण खुश, आपण पण खुश. तर नक्कीच ट्राय करा अशा दोरी बनवण्याचं बनवण्याचा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर तुम्ही नक्की नक्की विचारा, कारण तुमच्या कमेंट्सचे उत्तर नक्की देणार आहे. तर तुम्ही प्रयत्न करा अशी दोरी बनवायची आणि खूप सारे ब्लाऊज शिवा, छान असं गिऱ्हाईक जमवा. नक्कीच तुमचं पण बिझनेस खूप ग्रो होईल. आणि सर्वांना शुभेच्छा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला दोरी कशी बनवायची ते आपण खूप छान अशी दोरी आपली तयार झालेली आहे. अतिशय बारीक अशी दोरी पाहू शकता, कुठंच कमी जास्त नाही अजिबात. तर अशी ही दोरी आहे आपली. तर आता आपण हे लटकन बनवणार आहोत. लेसचं लटकन आहे आणि हे तीन इंच मी लांब घेतलेलं आहे, पाहू शकता लांबी तीन इंच घेतलेली आहे. आणि थोडंसं एक्स्ट्राचं जे ते दुमडून घ्यायचं आहे आपण, कारण आपल्याला ही लटकन बनवताना कुठं दोरा धागा दिसला नाही पाहिजे, त्यासाठी आपण एक साईड ही टिच करून घ्यायची. म्हणजे आता पाहू शकता आपण हे तीन इंच लांबी ठेवलेली आहे, तीन इंच ठेवलेली आहे आणि आपण ही अशी दुंबड मारून घ्यायची, म्हणजे ते जे दोरे वगैरे दिसतात ते दिसत नाहीत आणि लटकन खूप छान बनल्या जातं. अतिशय सुंदर असं हे लटकन तयार होणार आहे, पाहू शकता. आता हे मध्ये दोरी टाकायची आणि ह्या प्रकारे आपण करून घ्यायचं, अजिबात दोरा वगैरे दिसत नाही. फिनिशिंग खूप छान फिनिशिंग येते, तर नक्की ट्राय करा. असेच नवीन नवीन लटकन बनवण्याचे प्रयत्न करा. मी पण करते, तुम्ही पण करा. असेच व्हिडिओ पाहत राहा. पाहू शकता अतिशय छान हे असं लेसचं आपलं लटकन तयार झालेलं आहे. मेन म्हणजे दोरी, दोरी तुम्ही किती बारीक करता त्यावर तुमचं गेटअप, लटकनचं गेटअप, दोरीचं गेटअप, ब्लाऊजचं गेटअप त्यावर अवलंबून असतं. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप सोप्या अशा स्टेप मी सांगत असते, तर स्टेप बाय स्टेप तर पाहू शकता आपलं लटकन असं तयार झालेलं आहे. दोरा वगैरे असेल तर कट करून टाकायचा, म्हणजे फिनिशिंग खराब दिसत नाही. तर असे हे लटकन आपलं तयार झालेलं आहे.
आता आपण ब्लाऊजला लावून घेऊया आणि लेसचा उपयोग आपण ब्लाऊजला कसा केलेला आहे ते सुद्धा पहा. अतिशय छान असं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे आपलं. आता पाहू शकता आपण हे लेसचा उपयोग अशा प्रकारे केलेला आहे बाहीला आणि पाठीला. छान दिसतंय की नाही? खूप छान असं हे जे आपले लग्नाचे घागरे वगैरे असतात ते प्रकारेच हे ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. अतिशय छान असं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. तर नक्कीच तुम्ही हे ब्लाऊज असं ब्लाऊज, आणि हा आहे वेल्वेटचा कपडा आहे, वेल्वेटचं ब्लाऊज शिवलेलं आहे. तर खूप सुंदर आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे आणि लटकन दोरी पण छान असं दिसत आहे. तर या ब्लाऊजची शिलाई मी पाचशे रुपये घेतलेली आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा असे ब्लाऊज शिवा आणि शिलाई अशी भरपूर घेऊ शकता, कारण फिनिशिंग ही महत्त्वाची असते गिरायकाला आणि फिटिंग दोन्ही गोष्टी जर तुम्ही दिल्या तर गिराईक तुमच्यासाठी थांबतं आणि नक्कीच ब्लाऊज खूप सारे येतात, गिराईक जमतं आणि तुमची अक्षरशः वाट बघतात. कारण मी नांदेडला दोन वर्षाच्या नंतर आलेली आहे, तरी पण माझ्याकडे ब्लाऊज आत्ता सुरू आहेत. पाहू शकता अतिशय छान हे लग्नाचं ब्लाऊज आहे, नवरीच्या आईचं ब्लाऊज आहे आणि त्याचंच मी हे व्यवस्थित असं लटकन गळा तयार केलेला आहे लेसपासून आणि ती आकार दिलेला गळ्याला आकार देऊन आपण हे कट करून घेतलेलं आहे. याचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. अतिशय छान हे ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. खूप सुंदर असं पार्टीवेअर ब्लाऊज हे तयार झालेलं आहे आणि ही दोरी पाहू शकता, अतिशय बारीक अशी आपण ही दोरी तयार केलेली आहे, एकदम जवळून पाहू शकता आहे. तर नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. Thank you.